महारेशीम अभियान अंतर्गत आज या रेडगाव या ठिकाणी आयोजित कार्यक्रमास उपस्थित कळमनुरी उपविभागाच्या उपविभागीय अधिकारी श्रीमती भुते मॅडम, तहसीलदार साहेब, तालुका कृषी अधिकारी साहेब, बी डी ओ साहेब, उपस्थित मंचावरती उपस्थित सर्व अधिकारी आणि सर्व सन्माननीय शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज आपण तुती किंवा रेशीम उद्योगाला चालना मिळण्यासाठी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी तुतीची लागवड करावी, रेशीमाचं संगोपन जास्तीत जास्त वाढवावं यासाठी इथे आपण जमा झालेलो आहोत. वास्तविक तुती लागवड किंवा हे रेशीम उत्पादन हे यासाठी आहे की शेतकऱ्यांना पारंपरिक शेतीमध्ये जास्त उत्पन्न मिळत नाही आहे. आपण सर्वजण पाहता की शेती हा पूर्वी इतका फायदेशीर व्यवसाय राहिलेला नाही. त्याला बऱ्याचशा गोष्टी कारणीभूत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं एक कारण असं आहे की तुम्हाला माहित आहे की आजकाल शेती करण्यासाठी आपल्याला मजुरांची फार मोठी कमतरता आहे आणि आयोजकापैकी किंवा काही तुती उत्पादक शेतकऱ्यांनी सांगितलं की त्याला तुती हा शब्द वापरता जातो, तू आणि ती म्हणजे शेतकरी आणि त्याची अर्धांगिनी, त्याची अर्धांगिनी, या दोघांनी जर व्यवसाय केला हा तर त्याला अत्यंत चांगलं आपल्याला उत्पन्न मिळू शकतं. म्हणजे तुम्हाला कोणत्याही बाहेरच्या मजुरावरती अवलंबून राहायची आवश्यकता पडत नाही. तुम्ही ऊसाचं पीक घ्या, सोयाबीन घ्या किंवा हळद घ्या, कोणत्याही पिकाला तुम्हाला मजुराशिवाय तुमचा कोणताही साध्य होत नाही. परंतु जर शेती तुती जर तुम्ही करायला करायला घेतली, नवरा बायकोनं जर चांगलं मन लावून जर त्याच्यामध्ये जर मेहनत केली तर तुम्हाला इतर मजुरांची आवश्यकता न भासता तुम्ही तुतीमधून चांगलं उत्पन्न घेऊ शकता. आयोजकापैकी कोणीतरी अगोदर सांगितलं की साहेब एकाला नवऱ्याच्या नावानं घेतलं तर पुढच्या वर्षी बायकोच्या नावानं तुम्ही मोकळेपणाने द्या, असं असं काही जणांचं म्हणणं होतं. तर मी फक्त एवढंच सांगू इच्छितो याच्यामध्ये की रेशीम संचालनालयाने आपल्या जिल्ह्याला फक्त अडीचशे एकरचं उद्दिष्ट दिलेलं होतं. फक्त अडीचशे एकरचं उद्दिष्ट असतानाही आपल्या जिल्ह्याच्या
बंद काय बंद झाली हे माहिती
हे करताय.
हे हे ठेवा तिथं.
हे जात नाही, जात.
घ्या घ्या घ्या.